Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील अत्याचाराच्या घटनांचा तपास अधिक प्रभावीपणे व्हावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी हा निर्णय घेतला आहे. पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यांमध्ये नोंदवले तर जातात, मात्र त्यानंतर ती पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करत राहते. त्यामुळे या गुन्ह्यांचा दोषसिद्धीचा टक्का आजवर कमी राहिलेला आहे. ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्धार महायुती सरकारने केला आहे.